MANTHA शहरातील शिफा कॉलनी येथे जाण्यास रोड नसल्याकारणाने या कॉलनीत साधे पायी चालता येत नाही. तरी माननीय मुख्याधिकारी साहेबांनी अहमदपुरा ते शिफा कॉलनीपर्यंत रोड करून द्यावा, अन्यथा आम्ही सर्व शिफा पार्क सागरनगर येथील नागरिक रहिवासी आमरण उपोषण करू असा इशारा MANTHA नाग नगरपंचायत येथे निवेदनद्वारे देण्यात आला.
नाही, पाणी नाही. आम्हाला दरवेळेस लागायला याचे पैसे भरून द्यायचे. हे असा रस्ता होतोय, वरून पैसे घालून जेसीबी न्यावं लागतं प्रत्येक वेळेस.
यावेळी निवेदन देते वेळेस राजेश चव्हाण, बालाजी मोरे, मंगेश लोखंडे, शंकर मारकड, राहुल सरोदे, अमोल विरकर, सुनील धोत्रे, संतोष वानुळे, किशोर वानुळे, सदावर्ते व प्रभागातील नागरिक रहिवासी उपस्थित होते.
तर खडीकरण गिट्टीकरण करून तरी करून द्या. राहिला विषय आणि राहिला विषय राहिला विषय पाईपलाईन पाईपलाईन का तर पाईपलाईन ही न ग्रामपंचायत होती तेव्हापासून ती तशीच आहे, आणखीन तीच आहे.
दाखवून देऊ अध्यक्षाला.
हा, आणि थोडं करू. आणि हे आमचा प्रश्न नाही सुटला तर आम्ही सर्वजण मिळून आमरण उपोषणाला बसतो. याची नोंद घ्या, एक फोटो काढून घ्या पुन्हा. हम्म.